पैजारवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये अगदी सामान्य कुटुंबात जन्माला आलेला एक ध्येयवेडा माणूस की ज्याच्या कुटुंबानं शिक्षणाचा कधी स्वप्नही बघितलं नव्हतं, शिक्षण कशाला म्हणायचं याची जाणीव नव्हती, त्या या ध्येयवेड्या माणसानं शिक्षणाचं महत्त्व जाणून खऱ्या अर्थानं आपलं अल्प असं आयुष्य लोकांच्या वाड्या वस्त्यांच्यापर्यंत हा विचार पोचवण्यासाठी व्यतीत केलं. अशा एका थोर कर्मयोग्याचा सन्मान त्याच्या मृत्यूनंतर व्हावा, नव्या पिढीला त्यांच्या कामाची आठवण एक प्रेरणा म्हणून कायमस्वरूपी आपल्याला निर्माण करता यावी, यासाठी खरं तर त्यांच्या जीवनावर निर्माण केलेली एक टेलिफिल्म आणि त्या हिरवे गुरुजींच्या या टेलिफिल्मच्या अनावरणाच्या निमित्तानं आयोजित केलेला हा कार्यक्रम, या कार्यक्रमाला मनापासून उपस्थित राहिलेले ज्यांनी हिरवे परिवाराबरोबर ऋणानुबंध जोपासला, त्यांच्याबरोबर ह्या कामामध्ये सहभागी झाले, ते सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचे खासदार आदरणीय मुन्ना महाडिक साहेब, देवस्थान समितीची जबाबदारी ज्यांनी स्वीकारलेली आहे ते अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे आदरणीय महेश जाधव साहेब, अजितसिंह काटकर, वसंतराव मुळीक, बबनराव रानगे, बाळासाहेब खुटाळे, बाजीराव हिरवे, उल्हास हिरवे, त्यांचे सगळेच या ठिकाणी उपस्थित असणारे सहकारी, समाज कल्याण विभागाचे सभापती माझे संघटनेतले सहकारी विशांत महापुरे आणि दुसरे या पैजारवाडी विभागाचे खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेमध्ये प्रतिनिधित्व करणारे दुसरे माझे संघटनेतले सहकारी शिवाजीराव मोरे.
खरोखर आपल्या शाहूवाडी तालुक्यात ज्यांनी जन्म घेतला आणि साहित्याच्या क्षेत्रामध्ये आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा असं काम करून दाखवलं, ते थोर साहित्यिक खरं तर साहित्यापुरतं मर्यादित म्हणता येणार नाही. त्या काळामध्ये चित्रपट निर्माण करण्याचं सुद्धा धाडस ज्यांनी दाखवलं, अशा अनेक क्षेत्रामध्ये ज्यांनी खरं तर काम करून दाखवलं ते आदरणीय नलगे सर, त्यांच्याबरोबर उपस्थित असणारे सगळे या ठिकाणी त्यांचे सहकारी. खरं तर मी या ठिकाणी उशिरा आलोय आणि फार मोठं या ठिकाणी मी काही सांगितलं पाहिजे असं मला वाटत नाही. मला अजित सिंह काटकरांनी सांगितलं की पैजारवाडीमध्ये जो कार्यक्रम आपण पहिल्यांदा घेतला होता आणि त्या कार्यक्रमामधलं माझं मनोगत मगाशी व्यासपीठावर आपण सगळ्यांनी बघितलं. मी एवढंच म्हणेन की खरोखर ह्या उल्हास असेल, बाजीराव असेल, ह्या दोघांनी हिरवे गुरुजींची ही आठवण कायमस्वरूपी राहावी यासाठी मनापासून खरं तर कष्ट घेतलंय. आम्हासारख्या सगळ्या कार्यकर्त्यांना या कामामध्ये सहभागी करून घेण्याचं काम ह्या दोघांनीही केलंय आणि म्हणून खरं तर ही एक आगळी वेगळी टेलिफिल्म ह्या ठिकाणी तयार होऊ शकली. यामध्ये काम केलेल्या कलाकारांचं वर्णन आणि त्यांचं कौतुक खासदार साहेबांनी मगाशी आपल्या सगळ्यांच्या समोर केलं. पण ह्याच्यापेक्षा सुद्धा अवघड गोष्ट जी खरं तर मला ही टेलिफिल्म बघताना जी जाणवली की त्या काळामध्ये जाऊन त्या काळामधलं संभाषण प्रत्येक प्रसंगाचं कसं झालं असावं याला व्हिज्युअलायझेशन करणं असं आपण त्या चित्रपट क्षेत्राच्या भाषेमध्ये आपण म्हणतो की एक विचार आपण करायचा, मनन करायचं की कसं घडलं असावं आणि त्यातल्या त्यात साधर्म्य असणारं, त्या काळाशी जुळणारं, त्या व्यक्तिमत्वांशी जुळणारं असं ते संवाद लेखन करायचं कौशल्य खरं तर ह्या सगळ्या लोकांनी ही टेलिफिल्म निर्माण करत असताना त्या ठिकाणी दाखवलंय. आणि म्हणून खरं तर ही टेलिफिल्म बघताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटलं की एखादं चांगलं काम निर्माण व्हावं ही ज्या वेळेला परमेश्वराची इच्छा असते आणि त्यावेळेला असे योग घडून येतात ज्या लोकांनी आयुष्यात कला कशाला म्हणायची, कलाकार कशाला म्हणायचं किंवा प्रामुख्यानं एखाद्या नाटकात काम करणं किंवा अभिनय करणं कशाला म्हणायचं याच्याशी संबंध नसताना सुद्धा अप्रतिम असं काम आपापलं पात्र त्यांनी या टेलिफिल्ममध्ये चांगल्या पद्धतीनं जे साकारायचा प्रयत्न केला आहे, हा एक परमेश्वरी योग, एक चांगलं काम पुढं जावं, समाजासमोर जावं या भावनेतून साकारला गेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांना आज या ठिकाणी बघायला मिळतोय. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे असं मी म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
खरं तर मागच्या जिल्हा परिषदेमध्ये शिवाजीराव, खरं तर आपण त्या कार्यक्रमामध्ये ठरवलं होतं की जिल्हा परिषदेमध्ये हिरवे गुरुजींच्या ह्या कामाचा सन्मान करणारा एक ठराव आपण त्या ठिकाणी करावा, शासनाला त्या ठिकाणी पाठवावा. आणि शिक्षण विभागाचं जे काम आहे, खरं तर ह्या सगळ्या शाळा नंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांना जोडल्या गेलेल्या आहेत. ज्या शाळा हिरवे गुरुजींनी त्या काळामध्ये निर्माण केल्या, खरं तर समाजातल्याच काही लोकांना सेवाभावी वृत्तीनं शिक्षक बनवलं आणि कुठंतरी एखाद्या देवळामध्ये, कुठंतरी एखाद्या घरामध्ये सुरू झालेल्या ह्या शाळा आज जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणून कार्यरत आहेत. आणि म्हणून याचा कुठंतरी नोंद, कुठंतरी इतिहास या सगळ्या शाळांची त्या माध्यमातून व्हावी आणि महाराष्ट्र शासनाच्या दरबारी सुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून एक वेगळा सन्मान या कार्याचा घडवणारं, शिक्षण विभागाच्या माध्यमातून एक वेगळा सन्मान घडवण्याचं काम आपण करावं असं खरं तर आपण सगळ्यांनी ठरवलं होतं. मला वाटतं सदाभाऊंच्या घरीच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी जेवायसाठी म्हणून मी आणि मुख्यमंत्री एकत्र होतो आणि त्या दिवशी हिरवे गुरुजींचं स्मारक व्हावं आणि शासनानं क्रांतिकारकांच्या स्मारणा स्मारकासाठी जशा विशेष निधींची तरतूद केलेली आहे. मला वाटतं सांगली जिल्ह्यामध्ये एक स्मारक कुठल्या गावात माझ्या लक्षात येईना, पण फार छान त्या ठिकाणी झालं. तसं स्मारक गुरुजींचं व्हावं ह्या आशयाचा प्रस्ताव मी मुख्यमंत्र्यांना दिला होता आणि मुख्यमंत्र्यांनीही तात्काळ त्याच्यावर मंजुरी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यामुळे तेही स्मारक फौजदारवाडीमध्ये नजीकच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या हातून पूर्णत्वाला जाईल याच्याबद्दल मला शंका नाही. आणि प्रामुख्याने आपण जे काही एक इतिहासाची जाणीव ठेवण्याचं काम ज्याला म्हणतो, आपण कशामुळं घडलो याची आठवण करण्याचं काम ज्याला आपण म्हणतो, हे जे काही विचार करायचं ज्याचा उल्लेख मुन्ना महाडिक साहेबांनी या ठिकाणी केला की विचार करायची जे एक वेगळं स्थान मानवाला त्या ठिकाणी परमेश्वरानं दिलंय आणि या विचारातून खरं तर आपण ही आठवण सगळेजण आज गुरुजींशी जोपासतोय, पुढं नेतोय, ह्यातून निश्चित काहीतरी चांगलं घडेल ही अपेक्षा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. आम्हा सगळ्यांना बोलवून ह्या ठिकाणी जो सन्मान या कुटुंबानं दिला, या चांगल्या कामात सहभागी करून घेतलं, त्याबद्दल सुद्धा आपल्या सगळ्यांचे संयोजकांचे ऋण व्यक्त करतो आणि माझे शुभेच्छांचं मनोगत संपवतो. धन्यवाद.